नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आली मी शेतामध्ये फार्म हाऊसवरती. सकाळचे वाजलेत आठ वाजले आणि इकडे बघा मालक नाही. तर बघा तिकडे आहोंनी सोडल्या आहेत शेळ्या, शेळ्यांना चारा काढलेला आहे. आता मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा सकाळी सकाळी शेळ्यांना सोडलेलं आहे, कारण ऊन झाल्यावर शेळ्या काही चारा खात नाही, कुठे पण पळतात ते, म्हणून सकाळी शेळ्या सोडल्या अगोदर.
नमस्कार. छोटा पिल्लू.
आणि आता मी आणि दिनेश आम्ही दोघंजणी ठिबक पसरवायला जातोय. तर हे आहे आपलं फार्म हाऊस. आणि तिकडे दिनेश सोबत बघा ते पिल्लू कसं फिरतंय मस्त मागे मागे. तो जिकडे जातो तिकडेच जातो ते पिल्लू पण.
इकडे आपलं मनू पण आहे मागे बसले.
कुठे मनू?
इकडे जाऊ.
हां, ते मनू सुद्धा बघा.
पिल्लू दाखव, पिल्लू दाखव खाली पाय.
तर बघा तिकडे कुत्र्याचं पिल्लू आणि मनू कशी फिरते आणि मनू ओरडते त्या पिल्लूला. बघा कशी बघते ती त्याच्याकडे रागा रागाने. आणि हे बघा इकडे अजून हे दिनूसोबत फिरते, मस्त खेळते ते पण दिनूसोबत. आणि सकाळी सकाळी खूप छान असं मस्त वातावरण तयार झालेलं आहे. आणि यांना बी इकडे मस्त शेळींना पोटभर चारा भेटला आज खायला. आणि आता मी आणि दिनेश आम्ही निघतो आता ठिबक पसरवायला. पाऊस पडल्यामुळे झाडं पण छान हिरवीगार झालीत आता. हे आहे पारिजातकचं झाड. आणि इकडे बघा काल मी ठिबक पसरवलं होतं इकडे हे शेतामध्ये. आता पुढचं बाकी आहे अजून, आता पुढचं पसरवायचं आहे आता. आणि समोर बघा नारळाचं झाड पण खूप छान झालेलं आहे मस्त यावर्षी.
आणि इकडे आहे सीताफळाचं झाड, तर त्याला बघा किती फुल आलेले आहे मस्त. जिकडे बघितलं तिकडे फुलंच चमकत आहे. भरपूर फुल आलेलं आहे मग यावर्षी मस्त. आणि आता चला आपण पुढच्या शेतात जाऊ. आता काल पण आम्ही शेतात आलो होतो ठिबक पसरवायला, पण काल खूप ऊन होतं आणि उशीर पण भरपूर झाला होता, त्याच्यामुळे आज थोडं लवकरच आलो आठ वाजता. आणि बघा आमच्या मागे पण शेळ्या लागले येत आहेत. तर बघा आता आम्ही इकडे नळ्या पसरवतोय आता या तुकड्यामध्ये. शेळ्या पण सोडल्या आहेत, शेळ्या पण बांधांना चारा खात आहेत.
धर बरोबर बाबू.
आणि इकडे बघा आम्ही अगोदरच नळ्याच्या बांधावर ठेवलेल्या होत्या आणि आता पसरवणं सुरू.
एक काम कर, ते इकडे बघ. वट वट छान. हम्म. पेळ काढून घ्यायचा लगेच.
तर दिनेश च्या मागे मागे बघा कशी पिल्लू पण जात आहेत लगेच, त्याच्या अंगावर खूप येते, चालले ते पण फिरायला मस्त. आम्ही आल्यावर त्यांना पण भरपूर आनंद होतो. आणि समोर मोत्या गेला ना, मोत्याकडे गेले ते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.